मिस्टर दीक्षित हे माझ्या बाबांचे फार जुने भरवशातले कर्मचारी होते आणि बऱ्याच वर्षांपासून ते बाबांचे पर्सनल असिस्टंट म्हणून देखील काम करत होते. ठरल्याप्रमाणे मला रिसीव्ह करायला एअरपोर्टवर ते हजर होते. ते असताना मला काळजी करण्याचं काहीच कारण नव्हतं याची हमी त्यांनी मला आधीच माझ्या आईबाबांच्या कार्याच्या वेळी दिली होती. फक्त त्यांच्या पुढाकाराने सर्व कार्य निर्विघ्नपणे पार पडले होते. त्यांच्या बोलण्यातून मला स्पष्ट झाले होते की माझ्या बाबांनी त्यांना कधीच आपला केवळ कर्मचारी मानले नव्हते. ते दोघे फार चांगले मित्र होते. दीक्षित काकांनीच नव्हे तर मुंबईतल्या रखरखत्या उन्हाने सुद्धा माझे स्वागत अगदी चोखपणे केले होते. इतकी वर्ष लॉस एंजलिसमध्ये राहिल्यामुळे एवढ्या कडकडीत उन्हाची मला सवय नव्हती. शांततामय कार प्रवासानंतर आम्ही घरी पोहोचलो. माझे सर्व कर्मचारी आपापली कामे आटपून आमची वाट पाहत होते. ते सर्व म्हणजे आमच्या स्वयंपाकीपासून माळ्यापर्यंत दीक्षितांप्रमाणेच जुने भोसलेंचे सेवक होते. त्यातील बऱ्याच जणांनी माझे लहानपण जवळून पाहिले होते. ते विश्वासू होते यात शंकाच नव्हती, कारण ते त्यांच्या तारुण्यापासून आमच्या या 8 एकर क्षेत्रात वसलेल्या मालमत्तेची अगदी आपल्या घराप्रमाणे देखभाल करत आले होते. अंतरा, बाळा, तुझा प्रवास कसा झाला? सर्व काही ठीक ना? माझ्या हातातून बॅग घेत जयसिंग काका म्हणजेच आमचे स्वयंपाकी आणि या घरातील सर्वात जुने सदस्य म्हणाले. घरातील इतर सर्व कामे वेळेवर करून घेण्याची जबाबदारी त्यांच्यावर होती. हो, सर्व ठीक काका, पण मला फार थकवा आलाय. मी आता काही वेळ आराम करणार आहे आणि उद्यापासून ऑफिसला जायला सुरुवात करेन. मी माझ्या थकलेल्या आवाजात त्यांना उत्तर दिले आणि ते माझी बॅग माझ्या खोलीत घेऊन जाताच मी दीक्षितांकडे वळले. दीक्षित काका, उद्या सकाळी लवकर इथे या, म्हणजे कामावर जाण्याआधी आपण एक मीटिंग घेऊ. मला उद्या काम सुरू करण्याआधी बेसिक डिटेल्स आणि अपडेट्स घ्यायला हव्यात. शेवटचं वाक्य मी स्वतःशीच म्हणाले. So there will be meeting at sharp 9 in the morning just for basic followups. Is this okay with you? मी त्यांना विचारले. दीक्षितांनी होकारार्थी मान हलवत मला साथ दिली. दीक्षित म्हणाले, हो, का नाही. मी एक काम करतो, आजच सर्व प्रोजेक्ट मॅनेजर्स आणि फायनान्स हेड यांना इन्फॉर्म करतो आणि उद्या घरीच आपण थोडक्यात मीटिंग करू, म्हणजे ते त्यांचे त्यांचे करंट अपडेट्स देतील. माझ्याकडून होकारार्थी प्रतिसाद मिळताच ते मंद हसत निघून गेले आणि मी माझ्या जुन्या खोलीकडे वळले, जी माझ्या दीर्घकाळ अनुपस्थितीमुळे क्वचितच वापरात आली होती. मी कधीही परत न येण्याचे ठरवले होते, पण माझ्या आईवडिलांनी त्यांचे आयुष्य देऊन मला परत आणले होते. माझा असा विचार सुद्धा अंगावर काटा आणत होता आणि न जाणो का पण अपराधीपणाची भावना माझ्या हृदयाला भेदत होती.
मी एक दीर्घ श्वास सोडत माझ्या मनावरचं ओझं हलकं करण्याचा प्रयत्न केला. मी इथे त्यांची शेवटची इच्छा म्हणून परत आले होते. माझ्या आजोबांच्या काळापासून आमचा दूध व दुधाचे पदार्थ बनवण्याचा व्यवसाय होता. आमचे पदार्थ भारतातच नव्हे तर परदेशी देखील मोठ्या प्रमाणात निर्यात होत होते. हा सारा गोतावळा फार मोठा होता, पण मला विश्वास होता की मी हे सर्व हाताळू शकते, कारण ते माझ्या रक्तातच होते. मी आंघोळ करून पोटाला आधार म्हणून थोडेफार खाल्ले आणि थोडी झोप घेतली. बाकी माझा पूर्ण दिवस हा माझ्या गोष्टी जागेवर लावण्यात, मला तिथे गरज असलेल्या नवीन गोष्टींची यादी करण्यात गेला. आता दिवस सरते सरशी मी माझ्या उद्याच्या येणाऱ्या मोठ्या बदलाची वाट पाहू लागले होते. आजची मी एका अमेरिकन कंपनीत काम करणारी अंतरा उद्या एका मोठ्या कंपनीची CEO म्हणून ओळखली जाणार होती. दुसऱ्या दिवसाचा सूर्य एक नवीन पहाट घेऊन आला होता असं म्हणायला हरकत नव्हती, कारण मी सकाळी सवयीप्रमाणे 5 वाजता उठले. माझ्या शरीराला भारतीय वेळेशी जुळवून घेण्यास थोडे अवघड जात होते. तसे माझे ठणकणारे डोकेच मला ओरडून सांगत होते, पण काय करणार, माझ्या आई-बाबांचा एक मंत्र माझ्या नसा नसात ठासून भिनला होता, तो म्हणजे आराम हराम हे. मला आजही बाबांचे हे वाक्य माझ्या कानात ऐकू यायचे आणि मी माझ्या आळसावलेल्या क्षणातून बाहेर यायचे. तर असो, मी माझा दिनक्रम सुरू केला होता आणि बरोबर सकाळी 9 वाजता आमची मीटिंग सुरू झाली होती. मी पुन्हा एकदा व्यावसायिक जगात प्रवेश केला होता. माझे डोके, जे आता एका सॅरिडॉननंतर ठणकायचे थांबले होते, पुन्हा एकदा सर्व आकडे आणि टर्म्स समजून घेण्यासाठी खर्च होत होते. मला हे सर्व नवीन नव्हते, पण हे गणित थोडं वेगळं होतं. अमेरिकन मॅनेजमेंट आणि इंडियन मॅनेजमेंटमधील फरक मला आता प्रकर्षाने समजत होता. दीक्षित काकांनी सर्वप्रथम आमच्या मुख्य व्यवसायाबद्दल म्हणजेच Gayatri milk and products private लिमिटेडबद्दल मला अपडेट्स दिल्या आणि नंतर आमच्या व्यवसायाशी निगडीत जोड उद्योगांची माहिती देण्यास सुरुवात केली. त्यानंतर एकामागून एक उपस्थित सर्वांनीच मला ठरल्याप्रमाणे अपडेट्स दिल्या. आमच्या व्यवसायाला हे नाव माझ्या आजोबांनी त्यांच्या आईच्या नावावरून म्हणजेच गायत्री मांच्या नावावरून ठेवले होते. भोसलेंच्या इतिहासानुसार माझी पणजी म्हणजे गायत्री भोसले, ज्यांना नंतर सर्व गायत्री मा म्हणून ओळखू लागले, ही या उद्योगाची मूळ कल्पनाकार होती. माझ्या असे ऐकण्यात आले होते की ती फार महत्त्वाकांक्षी होती. म्हणूनच तर तिच्या काळात जेव्हा स्त्रियांसाठी फक्त एकच कायदा, चूल आणि मूल असताना तिने हा व्यवसाय उभा करून दाखवला होता. अर्थातच पणजोबांनी तिला मोलाची साथ दिली होती. एकदा बोलण्याच्या ओघात माझ्या आईकडून मला समजले होते की माझ्या पणजीने तिच्या आयुष्याबद्दल कथन करणारी डायरी लिहून ठेवली होती, पण ती तिला काही सापडली नव्हती. ती डायरी भोसल्यांच्या पुण्यातील वाड्यात कुठेतरी आहे असं आईने मला सांगितलं होते.
फार मोठा काळ लोटला होता, पण वाड्यात पुन्हा जाण्याची संधी मला मिळाली नव्हती. किंबहुना मी तिथे जाणे टाळत आले होते. पण तो वाडा आमच्या बाबांच्या आणि आजोबांच्या जुन्या फॅमिली अल्बम्समधूनही आजही माझ्या डोळ्यासमोर होता. का कोणास ठाऊक, पण आता नुसता गायत्री मांचा विचारसुद्धा मला तिच्याबद्दल अधिक जाणून घेण्याची आणि त्यासाठीच ती डायरी मिळवण्याची तीव्र इच्छा निर्माण करत होता. त्यासाठी मला भोसले वाड्यात जाऊन पूर्ण वाडा पालथा घालावासा वाटत होता आणि मी हे नक्की करणारच होते. लवकरच. मला आता त्या वास्तूशी आणि गायत्री मांशी अधिक जोडले गेल्याची भावना जागृत झाली होती. कदाचित याचे कारण होते की अखेरीस मी हे सर्व स्वीकारले होते की गायत्री उद्योगाचे भविष्य हे आता माझ्या हातात आहे.